मेघसंजीव फार्म हाऊस, कवठे, Solapur येथे तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रंगपंचमी इव्हेंट जोरदार पद्धतीने यशस्वीपणे पार पडला. मेघसंजीव फार्म हाऊस हा क्षीरसागर मेघा यांचा असून त्यांनी फार्म हाऊसवर रंगपंचमी इव्हेंटचे आयोजन केले होते. यामध्ये त्यांनी अनेक ॲक्टिव्हिटीज घेतल्या, जसे लहान मुलांसाठी pool party, gift items, rain dance, unlimited snacks, मोठ्यांसाठी swimming pool party, welcome drink अशा अनेक प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज अवेलेबल करून दिल्या होत्या. तसेच सर्वात जास्त सहभाग हा क्षीरसागर फॅमिलीचे ओनर मेघा क्षीरसागर, सौरभ क्षीरसागर, श्रेयस क्षीरसागर यांचा होता. त्यांचे मॅनेजर सूरज बायस, विश्वजित बायस, आकाश जाधव, स्नेहदीप महामुनी यांचे खूप मोठे सहकार्य लाभले. सर्व कार्यक्रमाची तयारी, लागणारी साऊंड सिस्टीम जनाप्पा कांबळे यांची होती. त्यामुळे इव्हेंटसाठी लहान मोठे मिळून पाचशे ते सहाशे जणांनी इव्हेंटचा आनंद घेतला. त्यामुळे हा रंगपंचमीचा कार्यक्रम अत्यंत शांततापूर्वक वातावरणात पण अत्यंत धमाल आणि मजा घेत यशस्वीरित्या पार पडला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.